सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरामध्ये अनेक गावांना, अनेक तालुक्यांना मोठा फटका बसला. शेतकऱ्यांची शेती पिके असतील, शेती वस्त्या असतील आणि जे गावातील वस्त्या होत्या ते देखील पाण्याखाली गेले होते, त्यामुळे प्रचंड असं नुकसान झालं होतं. राज्यातून मदतीचा ओघ सुरू आहे. कोल्हापुरातून चक्क शाहू महाराजांच्या कोल्हापूर नगरीतून या ठिकाणी जे तरुण बांधव आहेत ते या ठिकाणी मदत घेऊन आलेले आहेत. लोकराजा मैत्री परिवाराच्या वतीने सध्या पूरग्रस्त भागातील जे विद्यार्थी असे असतील आणि महिला असतील त्यांना साहित्य वाटप करण्याचं काम या ठिकाणी या परिवाराच्या वतीने करण्यात येत आहेत. आपल्यासोबत हे तरुण बांधव आहेत, तर काय सांगाल आणि काय काय साहित्य घेऊन आलात आणि हे कसं आपण गोळा केलं?
नम नमस्कार. आपण सगळ्यांनी सर्व महाराष्ट्रानं सर्वदूर पाहिलं की सोलापूरमध्ये अतिवृष्टीनं जे काय पूर आला सीना नदीला आणि त्या जी क्षेत्र बाधित झालीत, तसा हा प्रदेश पुराणा बाधित होण्याचा इतिहास नाही, पण तरीसुद्धा यावेळी प्रचंड नुकसान झालं. आम्ही ज्यावेळी सगळं पाहत होतो त्यावेळी आता कोल्हापुरात दोन हजार एकोणीस असेल, एकवीस असेल, महापूर असेल, त्यात आम्हीसुद्धा जाऊन पाहिलं होतं की त्यानंतर काय परिस्थिती होती. तर त्यातून मार्ग काढण्यासाठी सर्व मदतीचा ओघ येत होता, शेतकऱ्यांना पण मदत मिळत होती. पण आमच्या लोकराजा ऊर्जा मैत्री परिवाराने ज्यावेळी विचार केला की आपण काहीतरी मदत करायची, तर ते असं ठरलं की शैक्षणिक म्हणजे विद्यार्थ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आणि त्यांच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये आपण थोडंसं योगदान द्यायचं. ही चर्चा झाल्यानंतर आम्ही सर्वांनी एक विचार पक्का केला आणि आम्ही सोशल मीडिया थ्रू असेल किंवा वैयक्तिक संपर्क असेल तो वापरून आम्ही मदतीचं आव्हान केलं. आणि सांगण्याचं आश्चर्य म्हणजे या राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापूर नगरीतून आम्हाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. हजारो दातृत्वाचे हात आमच्याशी जोडले गेलेत आणि त्यातून आम्हाला जवळजवळ साधारण पावणे तीन ते तीन लाखाची मदत झाली. आणि त्या मदतीतून आपल्याला शिक्ष विद्यार्थ्यांना काय देता येईल याचा सर्वोत्तम प्रयत्न आम्ही केला. आणि त्यामध्ये मग विद्यार्थ्यांना शालेय बॅग असेल, त्यामध्ये त्यांना लागणारं किट, त्यामध्ये अर्धा डझन वह्या, छत्रपती शाहू महाराजांविषयी माहिती सांगणारं एक पुस्तक, पेन्सिल, पेन, खोडरबर, शार्पनर, कंपास पेटी आणि एक पॅड, म्हणजे ह्या सर्व शालेय गटातील विद्यार्थ्यांना उपयोगी पडलं असं एक किट तयार केलं आणि ते किट घेऊन आज या गावामध्ये आम्ही दिलं. आणि खरंच हे काही दातृत्वाचा मोठेपणा नाही, तर हा महापुरानं आलेलं संकट, त्या संकटाचा व्रण पुसून काढण्यासाठी आम्ही केलेली छोटीशी मदत या गावानं नम्रपणे स्वीकारली, हे इथं नमूद करा करावंसं वाटते. धन्यवाद.
सर, आपण शाहू महाराजावर एक गाणं म्हणलं होतं, तर ते शाहू महाराजाच्या संदर्भाने कोणतं गाणं आहे?
आता ते आता आम्ही तसं गाण्याच्या प्रांतात नाही, पण आम्ही लोकराजा ऊर्जा मैत्री परिवार हा जो परिवार आहे यामध्ये अनेक राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर गाजलेले वक्ते, शाहीर, प्रबोधनकार आणि बरेचसे सरकारी सेवेमध्ये कार्य करणारे सरकारी कर्मचारी असा ह्या सगळ्यांचा मिळून एक छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानं प्रेरित होऊन काम करणारा हा ग्रुप आहे. तर मी सत्यशोधक विनायक रेडेकर आपल्यासमोर जे दिसत आहेत, तर शाहू महाराजांच्याबद्दल जे काही गाणं पोवाडा म्हणायचं असेल तर मी त्यांना विनंती करतो की छत्रपती शाहूंचा पोवाडा त्यांनी यासमोर इथं सादर करावा.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठं काम हे हा परिवार करत आहे. सर, काय सांगाल शाहू महाराजांविषयी?
राजर्षी शाहू महाराज म्हणजे फक्त कोल्हापूरचे राजे नसून या महाराष्ट्राचा थोर सुपुत्र, ज्या माणसानं जातीपातीच्या भिंती पाडून टाकल्या, रयतेला शिक्षण मिळावं, माझी रयत पोटास लागली पाहिजे यासाठी आपल्या राजाचा खजिना त्यानं रिता केला, कुस्तीला प्रोत्साहन दिलं. ज्यावेळी लोक, ज्यावेळी भारतातले राजे मंदिर, मस्जिद आणि चर्च उभा करत होते, त्यावेळी राजर्षी शाहू महाराज शाळा, कॉलेज, महाविद्यालय उभी करत होते. प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत झालं पाहिजे याच्यासाठी ते अट्टहास करत होते. भर चौकामध्ये अल्पसंख्याकांची, दलितांची त्यांनी हॉस्टेल्स उभा केले. शाहू महाराजांचा दातृत्वपणा इथं दिसून येतो. त्यांनी कुस्तीला राजाश्रय दिला. आज महाराष्ट्राला जे महाराष्ट्र केसरी झालेत, भारत केसरी झालेत, ते सगळे सोलापूर जिल्ह्यातून कोल्हापुरात येऊन झालेत. म्हणजे कोल्हापूर आणि सोलापूर ही जी सांधेजोड आपल्याला दिसते ती सुद्धा राजर्षी शाहू महाराजांच्यामुळे झालेली आहे.
शाहू महाराजांवर एक काल मी पोवाडा बघितला मतीन सरांच्या स्टेटसला, तर तो म्हणला तर बरं होईल.
तर तो पोवाडा खूप सुंदर आहे. पाठीमागे आमचे सहकारी या संदर्भात साथ संगत करतील. शाहू छत्रपती राजाची गा राजाची ताकद होती भीमाची दादा भीमाची.
शाहू छत्रपती राजाची गा राजाची ताकद होती भीमाची दादा भीमाची.
शरीर धिप्पाड तेजाळ,
शरीर धिप्पाड तेजाळ,
काळाचा गर्दन काळ,
काळाचा गर्दन काळ,
सहजा सहजी तात्काळ,
सहजा सहजी तात्काळ.
मोठ ओळी जर बैलाची गा बैलाची ताकद होती भीमाची दादा भीमाची. शाहू
छत्रपती राजाची गा राजाची ताकद होती भीमाची दादा भीमाची.
वनात एकदा अपघाती,
वनात एकदा अपघाती,
आले अस्वल अंगावरती,
आले अस्वल अंगावरती,
धरून त्याच्याशी कुस्ती,
धरून त्याच्याशी कुस्ती,
माती चारली धरती जिगा धरतीची ताकद होती भीमाची दादा भीमाची. शाहू छत्रपती राजाची गा राजाची
ताकद होती भीमाची गा भीमाची.
पटाईत घोडे स्वारात,
पटाईत घोडे स्वारात,
करवीराहून महाबळेश्वरात,
करवीराहुनी महाबळेश्वरात,
पोचले जाऊन सहा तासात,
पोचले जाऊन सहा तासात.
मोजा मजल किती मैलाची गा मैलाची ताकद होती भीमाची दादा भीमाची. शाहू छत्रपती राजाची गा राजाची ताकद होती भीमाची दादा भीमाची. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, राजर्षी शाहू महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नक्कीच या पूरग्रस्तांना ऊर्जा देण्याचं काम लोकराजा ऊर्जा मैत्री परिवाराच्या वतीने करण्यात येत आहे. तर सर, काय सांगाल, आता आपण या ठिकाणी शैक्षणिक साहित्य दिले, त्याचबरोबर महिलांना साडी वाटप देखील केलेले, तर काय सांगाल एकंदरीत या पूर परिस्थितीबद्दल?
दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार एकवीसला माझ्या मला वाटते कोल्हापूरमध्ये महापूर आला होता आणि हे कोल्हापूरमध्ये महापूर आल्यानंतरनं अनेक दातृत्वाचे हात, जसं आज आम्ही कोल सोलापूरमध्ये आलो तसे आज ब त्यावेळी दोन हजार एकोणीसला आणि एकवीसला कोल सोलापुरातनं बरेचसे हात आमच्याकडे आले होते आणि तीच उत्तरदायित्वाची भावना जी राजर्षी शाहू महाराजांनी आम्हाला घालून दिलेली आहे, त्या समतेच्या विचारावर, त्या समाजकार्याच्या विचारावर आज आम्ही या विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मानस केला आणि खरंच जे गरजू आहेत, जे दुर्लक्षित झालेले आहेत, त्यांच्यापर्यंत काही साहित्य पोचू शकलं नाही, अशा विद्यार्थ्यांना एक लिस्ट बनवून आमचे इकडले मित्र मतीन शेख यांच्या वतीनं जिथं गरज आहे तिथं आम्ही त्या शालेय शिक्षणाचे जे काही साहित्य आहे ते पोचवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला आहे.
सर, एकेकाळी या कोल्हापूर संस्थानं या देशाला दिशा देण्याचं काम केलं, आज हे काम तुम्ही अविरतपणे करताना या ठिकाणी दिसतंय. जे लोक आहेत, ते दीन दलित असतील किंवा आता पूर्वा पुराने बाधित झाले, तर या लोकांपर्यंत मदत पोहोचवत आहे, तर लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
नाही, राजर्षी शाहू महाराज आमच्या नसानसात भिनलेले आहेत, ते सामाजिक कामाच्या अंगानं. कारण आज तुम्ही जर बघितला तर लोकराजा ऊर्जा मैत्री परिवार हा प्रत्येक खेडेगावातून आलेला एक युवक आहे आणि तो युवक ह्याच सामाजिक कारणानं भारावलेला स तरुण आहे आणि हे तरुण इथं येऊन प्रत्येक गरजूंपर्यंत कशा पद्धतीनं मदत पोचेल, म्हणजे अनेक दोन दिवसामध्ये हा उपक्रमाचं कौतुक झालं पाहिजे की दोन तीन दिवसामध्ये आम्ही मदतीचं आवाहन केलं आणि दोन तीन दिवसामध्ये जवळजवळ साडेतीन चार लाख रुपये आमच्याकडे जमा होत आहेत आणि त्याचं साक्ष शैक्षणिक साहित्य आम्ही इथंपर्यंत घेऊन येते. काहींनी आम्हाला आपल्या देवस्थानाला दिलेल्या काही बेलेवाडी काळामा असं नावाचं गाव आहे त्या तिथून काही महिलांनी आम्हाला एक अडीचशे तीनशे साड्या दिल्या, त्या आम्ही इथंपर्यंत घेऊन आलो आहे. त्याचबरोबर शैक्षणिक साहित्य काही जणांनी डायरेक्ट आमच्याकडे सुपूर्द केलं, काही जणांच्या वाढदिवसानिमित्त काही साहित्य शैक्षणिक जमा झालं होतं, हे साहित्य काही जणांनी आम्हाला आपुलकीनं त्या विश्वासानं आम्हाला केलं. त्याचबरोबर कोणी पाच हजार, कोणी दोन हजार, कोणी एक हजार, कोणी शंभर रुपये, पन्नास रुपये असे पैसे आम्हाला एकवटले गेले आणि हे एकवटलेले पैसे ह्या खरंच शाहू महाराजांच्या भूमीतून आमच्या त्या सगळ्या महाराष्ट्रभर जी टीम ऊर्जा लोकराजा ऊर्जा नावानं पसरलेली आहे ती टीम प्रत्येक पदावर या शासकीय सेवेच्या प्रत्येक पदावर वसलेली आहे आणि त्या टीम एक सामाजिक भावनेनं आम्ही आज प्रत्यक्ष काम करू शकत नाही पण आमच्यातले कोणतरी तरुण पुढे येत आहेत आणि हे काम त्या गरजूपर्यंत पोहोचवत आहेत, ही खरंच मोठी भावना त्यांच्या माध्यमातून निर्माण झाली आणि ती भावना आम्ही आमचे फक्त हात दात म्हणजे देण्याचे हात आमचे आहेत पण सगळे जे काम आहे ते बॅकअपला सगळी लोकराजा ऊर्जा परिवार करत आहे.
आपण जर पाहिले तर राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली कोल्हापूर संस्थानात जे समाजातील दुर्लक्षित उपेक्षित घटक आहेत, अस्पृश्य आहेत, या घटकांना अ, स- र- देशातील पहिलं आरक्षण स्वातंत्र्यपूर्व काळात राजश्री शाहू महाराजांनी या ठिकाणी या कोल्हापूर संस्थानात सुरू केलं होतं आणि राजश्री शाहू महाराजांचा जो सामाजिक समतेचा दृष्टिकोन होता तो दृष्टिकोन घेऊन हे तरुण सध्या या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पूरग्रस्त भागातील लोकांना मदत देताना दिसत आहेत. हे अ, मतीन शेख असतील किंवा हे सर्व बांधव असतील ते या ठिकाणी अ, सध्या हे शैक्षणिक साहित्य असेल किंवा जी मदत आहे ती या अ, पूरग्रस्त लोकांपर्यंत पोहोचवताना देखील या ठिकाणी दिसत आहेत आणि मोठं काम त्यांच्या हातून या ठिकाणी घडत आहे. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.